भारत विरुद्ध न्यूझीलंड वन डे मालिका आपण मोबाईलवरती कोठे पाहाल, टी व्हीवरती आपण कोठे पाहाल, फ्रीमध्ये आपणास हे सामने कोठे पाहायला मिळतील, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, अकरा जानेवारीपासून भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यामध्ये वन डे मालिकेला सुरुवात होणार आहे. या दोन्ही संघांच्यामध्ये तीन वन डे सामन्यांची मालिका होणार आहे. तर अकरा जानेवारीला पहिला वन डे असणार आहे, नंतर चौदा जानेवारीला दुसरा वन डे आणि अठरा जानेवारीला तिसरा वन डे खेळला जाणार आहे. तर विराट कोहली आणि रोहित शर्मा या वन डे मालिकेमध्ये खेळणार आहेत. तर मित्रांनो, ही वन डे मालिका टी व्हीवरती याचे थेट प्रक्षेपण स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवरती होणार आहे आणि मोबाईलवरती हे सामने आपणास जिओ हॉटस्टार या ॲपवरती हे सर्व सामने आपणास पाहायला भेटणार आहे. आणि ज्यांच्याकडे फ्री डिश असेल, फ्री डिशवरती देखील या सामन्याचा आनंद आपणास घेता येणार आहे, कारण फ्री डिशवरती डी डी नॅशनल या चॅनलवरती भारताचे वन डे आणि टी ट्वेंटी सामने आपणास पाहायला भेटणार आहेत. तर मो टी व्हीवरती स्टार स्पोर्ट्स, मोबाईलवरती जिओ हॉटस्टार आणि फ्री डिशवरती आपणास डी डी नॅशनलवरती हे सामने पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम न्यूझीलंडचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.